रात्री 3 वाजता तुला उचललं होतं, पोलिसांनी काय सांगून नेलं होतं?
मी तुम्हाला सांगू का, मला रात्री जेव्हा उचललं होतं ना तेव्हा जेवढं अस्वस्थ नव्हतो तेवढं मी इथे येताना अस्वस्थ होतो. कारण जे काय मराठी माणसाने आज मीरा भाईंदरमध्ये करून दाखवलं होतं, माझ्याकडे शब्दच नाहीत. म्हणजे मी ज्या पोलीस स्टेशनला होतो त्या पोलीस स्टेशनचा प्रत्येक हवालदार हे टीव्हीवर फक्त हेच पाहत होतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आंदोलन झाल्याच्या नंतरचा आनंद मी पाहत होतो. तो एका सर्वसामान्य मराठी माणसाचा आनंद होता आणि हा आनंद Maharashtra तल्या प्रत्येक माणसाने टीव्हीवर आज घेतला असेल. मी एका चॅनलला पाहत होतो, एक टीव्ही चॅनल आहे त्याच्यावर मी मोबाईलवर लाईव्ह पाहत होतो. त्यावेळेला 3.5 लाख लोक लाईव्ह पाहत होती. याचा अर्थ विचार करा की Maharashtra त प्रत्येक चॅनलवर किती लोकांनी ते लाईव्ह पाहिलं असेल. प्रत्येक घराघरात आजचं मराठीचं आंदोलन गेलेलं आहे आणि याच्या पुढे Maharashtra त कुठेही मराठी माणसाच्या बाबतीत असं काही घडलं तर असेच मोर्चे निघतील, याचं सरकारने दखल घ्यावी.
आधीचा मोर्चा निघाला, त्या मोर्चाला अशा पद्धतीने कुठेही कोणाला ताब्यात घेतलं नाही. या मोर्चामध्ये मात्र दिसेल त्याला ताब्यात घेतलं.
या मोर्चाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन आणि गृह खात्याचा दबाव होता. सकाळी ज्यावेळेला पोलीस माझ्या घरी आले त्यावेळेला जे कोणी संबंधित अधिकारी माझ्या घरी आलेले, मी त्यांना विचारलं की साहेब, मी मोर्चा मराठीसाठी काढतोय आणि मराठीसाठी ज्यावेळेला मी मोर्चा काढतोय त्यावेळेला अधिवेशन चालू आहे Maharashtra त, सो याचा त्रास तुम्हाला होणार नाही आहे का? तर ते म्हणाले, अविनाश मला हे सगळं माहिती आहे, पण माझ्यावर खूप दबाव आहे तुला इथनं घेऊन जाण्याच्या बाबतीत. सो मी रात्री 3 वाजता माझ्या घरी माझा मुलगा आणि माझी बायको होती. मी कुठल्याही वादात पडलो नाही, कारण खूप पोलीस होते माझ्या घराखाली, वरती खूप पोलीस होते. मी माझे 2-3 सहकारी बोलवले आणि सकाळी खाली उतरलो. परंतु जी काही त्याच्यानंतर वसई विरार आणि या पट्ट्यातनं आमचे 1,500च्या वरती Maharashtra सैनिक या लोकांनी अटक केले होते. त्याच्यानंतर लोक रस्त्यावर उतरली, पोलीस येत होते, महिलांना गाडीत भरत होते, आमच्या लोकांना गाडीत उचलून उचलून घेऊन जात होते. मला कळत नव्हतं की यांना आमच्या लोकांना उचलून का नेत आहेत? आम्ही काय आतंकवादी आहोत का? आम्ही काय दहशतवादी आहोत का?
आम्ही बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या जे कुठल्याही पक्षाशी संबंध नव्हते, मराठी लोक होती इथली, त्यांनी देखील तिथे जमा झाले म्हणून त्यांना ते पोलीस घेऊन गेले.
मी तेच सांगतोय की तुम्ही नक्की मीरा भाईंदर हे Maharashtra त आहे की राजस्थान आणि गुजरातमध्ये आहे? आणि जर मीरा भाईंदर Maharashtra त असेल तर मराठी माणसाला त्यांची बाजू मांडायचा अधिकार आहे.
त्यांच्यावरती बाटली देखील फेकली गेली.
मी पुन्हा सांगतो, प्रताप सरनाईकांच्या बाबतीत तिथे जे झालं ते योग्य नाही आहे, कारण तो ज्या वेळेला इथे आला त्यावेळेला मराठी माणूस म्हणून आला होता. मागच्या 2 दिवसापासून मला त्यांचे स्टेटमेंट आवडत नव्हते, पण आज सकाळपासून ते मराठी माणसाला का नाही मोर्चा काढून दिला याच्या बाबतीमध्ये ते बोलत होते. सो जर एखादा माणूस मराठी माणूस म्हणून जर एखादा मोर्चा येत होती, कारण मी त्यांची टीव्हीवर एक बाईट ऐकली, त्यात ते म्हणाले की मी आमदार आणि मंत्रीची चादर बाजूला काढून मराठी म्हणून इथे आलेलो आहे. सो मला असं वाटतं की जर एखादा मराठी माणूस आपल्या सोबत येत असेल तर त्याला प्रेमाने घेतलं पाहिजे.
पण कुठेतरी त्यांचा मतदारसंघ आहे, ज्या पद्धतीने वातावरण बदललं त्या पद्धतीने त्यांनी बदललं
नाही, हे बघा, माझं असं मत आहे, आम्ही प्रत्येक मराठी माणसाला मराठी माणूस म्हणून बघतो. आता एकत्र राहणं गरजेचं आहे. आता आम्हाला आपापसात वाद करायचे नाहीयेत.
जर इथल्या सगळ्या संघटना एकत्र आल्या, सगळे पक्ष एकत्र आले तर त्यांनाही पण एकत्र करा. आता रिपब्लिकन पार्टीचे खांबे माझे मित्र ते इथे आहेत. सो माझं मत आहे की सगळे मराठी लोक एकत्र होते.
स्थानिक आमदार म्हणतात, नरेंद्र मेहता म्हणतात की या मोर्चाच्या बाबतीमध्ये त्यांचा हेतू चुकीचा आहे म्हणून त्यांना पोलिसांचा, म्हणजे या मोर्चाच्या हेतूवरती त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
तुम्हाला सांगतो, त्याच माणसामुळे हा मोर्चा निघाला. त्याने तो 30-40 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल केला, सगळ्या प्रेसला दिला आणि आता तो आम्हाला सांगतो. मग परवा तो मोर्चा निघाला त्यावेळेला मराठी माणसासमोर का नाही आला तो? या सगळ्याची जबाबदारी ह्या त्या माणसाची आहे, त्या नालायक माणसाची आहे. या सगळ्या मीरा भाईंदर मधला जो मराठी टक्का आहे ना, तो त्याला त्याची जागा दाखवेल, एवढी मला खात्री आहे मराठी माणसावर.
त्यांनी व्यापाऱ्यांना आवाहन देखील केलं होतं, आजचा मोर्चा निघाला तर व्यापाऱ्यांनी बंद ठेवावं.
परवानगी दिली नाही त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं म्हटलंय त्यांनी.
कोणी आता हे आता कसं आहे, यांचे तुम्ही भाषण ऐकले का या व्यापाऱ्यांची?
नरेंद्र मेहताने विरोध म्हणून.
त्यातल्या एका महिलेचं भाषण असं होतं की महिला अशी म्हणाली होती, हम लोग 4 दिन दुकान बंद रखेंगे तब इन मराठी लोगों को पता चलेगा ये भूखे मरेंगे. आम्ही भूखे मरणार? हे जे तुझ्या दुकानाचे सामान येतं ना, गहू तांदूळ, ते आमचे परभणी, बीड इकडची लोक पिकवतात आणि तेव्हा ते सामान तुझ्याकडे येतात. तू फक्त एजंटशिप खाते मधली हा. सो माझं मत आहे तुम्ही आम्हाला कमजोर समजू नका. या Maharashtra चा इतिहास खूप मोठा आहे. या Maharashtra तला शहरी भाग सोडल्यास ग्रामीण भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी, आमचा शेतकरी आमच्यासाठी धान्य पिकवत असतो. तुम्ही आम्हाला सांगू नका आम्ही उपाशी मरणार. आम्ही जर ठरवलं तर तुम्ही उपाशी मराल, आम्हाला नका सांगू आम्ही उपाशी मरू.
परवानगी दिली नाही, ज्या पोलिसांनी परवानगी दिली नाही त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल.
सुरुवातीला एकीकरण समिती आणि मनसे स्वतः जमावणार होता.
खरं तर मी त्या सर्व पोलिसांचे मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळे ही सगळी ताकद एकत्र झाली. असेच आमच्या विरोधात जात जा, सरकारचं ऐकत जा आणि मराठी माणसाला एकत्र होते. माझं मत आहे की मुख्यमंत्र्यांची मी स्टेटमेंट ऐकली. मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय की काही चुकीचं घडलंय, पोलीस खात्याने दबावपोटी केलं, तर त्यांनी जे कोणी अधिकारी जबाबदार आहेत त्यांना सस्पेंड करावं. आमची मागणी नाही, पण पोलीस त्यांना वाटत असेल की काहीतरी पोलिसांनी चुकीचं केलंय, कारण केलंय Maharashtra ला माहिती आहे, अख्ख्या Maharashtra ने ते पाहिलंय.
मोर्चाची गळचेपी केली जात होती सुरुवातीला, पोलीस पकडत होते आणि त्याच्यामुळे
अहो हा मराठी माणूस आहे, कसं काय गळचेपी होईल? मला खात्री होती, म्हणजे सकाळी 10 वाजता इथे कोण नव्हतं, फक्त पोलीस होती. पण मी सतत माझ्या बरोबर होतो, त्यांना सांगायचो की आमची लोक येणार, हा मराठी माणूस घाबरून घरात बसणार नाही. आणि काही वेळाने ते झालं, रस्त्याच्या रस्ते तुडुंब भरले.
12-15% मराठी माणूस जे मीरा रोडमध्ये आहे.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.